आरक्षणावाल्यांनी आरक्षणाचा मुद्दा पाळला, विरोधकांनी विरोधकाचा मुद्दा सांभाळला, वारकऱ्यांनी स्वतःचं तत्व सांभाळलं पाहिजे. अरे ते त्यांच्या तत्वापासून जर हलत नसतील तर वारकऱ्यांनी तत्व विसरून जावं का?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
पण या महापुरुषाला लोकांना आता जातीत वाटलं. शिवाजी महाराज मराठ्यांचे, भगवान बाबा वंजाऱ्यांचे, सावता माळी माळ्यांचे, नरहरी सोनार सोनारांचे, रोहिदास चांभार चांभारांचे, महाराणा प्रताप रजपूतांचे, बाळूमामा धनगराचे, बसवेश्वर वाण्याचे, सेवालाल बंजाऱ्याचे, बिरसा मुंडा आदिवाशाचे, विश्वकर्मा सुतारांचे. महापुरुषाला वाटलंय लोकांनी. आणि महाराष्ट्राला ही परवडणारी गोष्ट नाही. आज या टेकडीची पत्रिका या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे महाराज, लक्षात ठेवा. शोकांतिका आहे, जाणकार माणसं आहात तुम्ही, जास्त काही चघळायची गरज नाहीये. मला एक कळतंय, आरक्षणावाल्यांनी आरक्षणाचा मुद्दा पाळला, बरोबर आहे. आरक्षणावाल्यांनी आरक्षणाचा मुद्दा पाळला, विरोधकांनी विरोधकाचा मुद्दा सांभाळला, वारकऱ्यांनी स्वतःचं तत्व सांभाळलं पाहिजे. अरे ते त्यांच्या तत्वापासून जर हलत नसतील तर वारकऱ्यांनी तत्व विसरून जावं का? वारकऱ्यांनी तत्व विसरू नये महाराज. हे आपल्या महाराष्ट्रासाठी परवडणारी गोष्ट नाही, महाराष्ट्रासाठी खेदाची दुःखाची गोष्ट आहे. आणि अजून एक सांगेन मी तुम्हाला, बांगलादेशमध्ये मरणारा एसी नाही, ST नाही, OBC नाही, ओपन नाही, हिंदू आहे, एवढं लक्षात ठेवा. बांगलादेशमध्ये मारणारा एसी म्हणून मारल्या जात नाही, ST म्हणून मारल्या जात नाही, OBC म्हणून मारल्या जात नाही, ओपन म्हणून मारल्या जात नाही, हिंदू म्हणून 4,500 लोकांची कत्तल झाली. आपण असे झोपलेले राहिलो ना तर आपल्यावर वेळ यायला उशीर लागणार नाही महाराज. पण आज सच बोलतीये बुद्धी, ताकद नाही राहिली, शंड झालेत माणसं. कोण बोलायचं, प्रखर मत कोण मांडायचं? तारखी जाण्याची भीती वाटते ना, आणि तारखी मिळाव्या म्हणून कोणत्याही दिशेला चाललीत माणसं आज. ही शोकांतिका आहे, हे मोठं स्थान आहे, भरपूर जाणते माणसं आहे. खेद वाटतो, दुःख वाटतं काही गोष्टीचं, लक्षात ठेवा. पण आज 18 पगड जातीतले लोक या मंडपात बसलेले आहेत, ही किसन बाबाची कृपा आहे महाराज.
किसन बाबाची कृपा आहे, नाही तर आज माणसं मांडीला मांडी लावून बसायला तयार नाहीत या महाराष्ट्रात. अरे 35-35 वर्षाचे मैत्र्या तुटायला लागल्या. लक्षात ठेवा, माणूस म्हणून जगणं गरजेचं आहे. माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, आजचा प्रश्न उद्या निकाली लागेल, पण आज झालेलं नुकसान कधीच भरून निघणार नसेल. आज झालेलं नुकसान कधी भरून निघणार नसेल महाराज. मला मला किती भोळा भाबडा प्रश्न आहे माझा समाजाला. सरकार म्हणतं ओबीसीला धक्का लागू देणार नाही, ओबीसीला धक्का लागू देणार नाही, केंद्रातून 52% वर वाढून आणणार नाही आणि मराठ्याला आरक्षण देणार. किती भोळा प्रश्न आहे. बस गोलमाल है भाई, सब गोलमाल है. प्रत्येक राजकारण्यांनी आपल्या पोळ्या भाजून घेण्यासाठी समाजात भांडणं लावून दिली. प्रत्येक, मी एक म्हणणार नाही, सगळ्या राजकारणी पोळ्या भाजून घ्यायला लागले आणि समाजाचे भांडणं लावून द्यायला लागले. पण समाजानं वेडे होऊ नका, त्यांना भांडा, तुमच्यात भांडू नका, त्यांना भांडा ना. अरे त्या आमदाराला गावात येऊन नाही राहायचं, त्या खासदाराला गावात येऊन नाही राहायचं, त्या आमदाराला धुऱ्यावरून बांधावरून आपल्या नाही जायचं, आपल्या भावकीतल्या आपल्या गावातल्याला आपल्या बांधावरून जायचं, आपल्या गावातल्या माणसाला आपल्या जवळ राहायचं, आपल्या गावातल्या माणसासोबत आपला व्यवहार आहे, ना आमदारासोबत आहे, ना खासदारासोबत आहे, ना सरकारसोबत आहे, आपला व्यवहार आपल्या माणसासोबत आहे. मी आजी धाडस केलं बोलायचं, काय ते आसन नवनाथ महाराजांची गोरखनाथांचं काहीतरी काही ठरवलेलं नाही, काय नाही, आलं बोललो आणि योग्य आहे, अतिशय योग्य आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण हिंदू म्हणून राहणं गरजेचं आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज जातीवादी असते तर नाभी समाजातल्या जीवामालांनी त्याच्यासाठी जीव दिला नसता. भगवान बाबा जातीवादी असते तर गादीवर भीमशे महाराज राजपूत बसले नसते. हा आदर्श आज महाराष्ट्राच्या समोर असणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगेल, एखाद्या महापुरुषाचं नाव एखाद्या रस्त्याला देणं सोपं आहे, पण त्या महापुरुषानं दाखवून दिलेल्या रस्त्यानं चालणं अवघड आहे. तेनेची पंथी चालू जाता न पडे गुंता कोठे काही. एकच वाक्य बोलतो आणि थांबतो. जीवनाचं समर्पण जर चुकलं तर जीवनाचं सरपण व्हायला वेळ लागत नाही. आपलं आयुष्य कुणाकडे पाहून समर्पित करावं, फार महत्वाची गोष्ट आहे महाराज. आयुष्य समर्पित करायचं ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणावर करा, किसन बाबांच्या चरणावर करा, जीवनाचं कल्याण व्हायला वेळ लागणार नाही. नाही.